Attention please,
अमे पाऊस भरपूर पडला वाटतं काल.
हो बा. काय लय राजे पाऊस पडला.
होय कायच्या छे मुंबईला नाही.
होय, तिकडे नाही पडला.
समोर दिसतंय का, स्लॅबची तयारी सुरू आहे आणि इकडे माती सर्व झाले ओली ओली आता. नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे 9:30 वाजलेत आणि निघालेलो आहे परत गावी. 2-3 दिवसच आपण मुंबईला राहिलो आणि त्याच्यानंतर परत आता निघालो आहे. कोण आहे?
बाबी.
कोणाची?
माझी.
अवनीची आहे. अवनी कोणाची?
पप्पाची.
पप्पा कोणाचे?
अनिशी.
आणि बारवी कोणाची?
माझी.
<laughs> तर मंडळी आज आपण निघालो आहे भावनगर म्हणजे गुजरातवरून निघणारी गाडी तिरुवनंतपुरमला जाते, जी की मंगळवारी रात्री 10:30 वाजताची आहे वसईवरून. तर चला मंडळी, 9:30 तर ऑलरेडी वाजले आहेत. इथून आपल्याला नालासोपारा स्टेशन गाठायचं, तिथून वसई, आणि वसईवरून ही गाडी आपल्याला जवळचं स्टेशन म्हणजे चिपळूण, चिपळूणला उतरायचं आपल्याला. त्याच्यानंतर पाठवून येणारी कोकण कन्या पकडायची आहे. कोकण कन्या पकडून संगमेश्वर उतरायचं, मग तिथून घरचा असा मस्त प्रवास असणार आहे आजचा. तर चला मंडळी, आज पण एकटाच चाललेलो आहे, कारण आता हनुमान जयंती येते. हनुमान जयंतीला सर्व फॅमिली गावाला जाणार आहोत, त्यामुळं मग जास्त धावपळ धावपळ नको म्हणूनसाठी एकटाच चाललेलो आहे. अवनी बाय.
बाय.
हे कोण आवरणार पाठचं सगळं? हां, कोण आवरणार?
मम्मी. मम्मी ना.
काय ग बार्बीचे काय कान टोचतेस?
मम्मी. कानातले येते बरोबर, ते घेते.
अच्छा.
लावते.
चल.
बाय.
Bye bye.
पिशव्या ना.
या आईच्या पिशव्या, तांदूळ वगैरे घेऊन येतो त्या पिशव्या सर्व.
हो.
चला म्हणे बाय बाय.
Bye bye.
लवकर ये. हां, काय घेऊन येशील?
खाऊ.
हां, खाऊ घेऊन ये. ए बाय. हो, तर विशाल आलेलं सोडायला. चलो बाय बाय, मिलते वापस जल्दी. Thank you. Nalasopara स्टेशनला सोडायला विशाल आलेला. तर स्टेशनला तर आलो आहे आपण. इथून कधी कधी आपल्याला डायरेक्ट तिकीट मिळते, कधी कधी मिळत नाही, बघावं लागेल. चला, तिकीट तर डायरेक्ट मिळाले, म्हणजे आपल्याला तर वसईला काही घाई गडबड करायची गरज नाही आहे. आता कधी कधी इथून तिकीट देत नाहीत. ॲक्च्युली ऑफिशियली मिळालीच पाहिजे, पण कधी कधी देत नाहीत. मग आपण काय मचमच करत राहण्यात काय अर्थ नाही काही काही ठिकाणी. पण आज तर मिळाले आपल्या. 9:45 लागले चर्चगेट फास्ट, जे की वसईला थांबेल, काय टेन्शन नाही आहे.
आज आपली मंडळी जी गाडी आहे ती 19260 भावनगर टर्मिनसवरून निघते, ती तिरुवनंतपुरम म्हणजे कोचुवेली, तर तिकडे जाऊन ती पोचते. बराच मोठा पल्ला आहे, म्हणजे साधारण 41-42 तासाचा गाडीचा प्रवास असतो आणि 40 या गाडीला स्टॉप आहेत. साधारण एक 2300 किलोमीटरचं डिस्टन्स ही गाडी पार करते. अशी मोठ्या पल्ल्याच्या गाडीतून आजचा आपला प्रवास असणार आहे. 10 वाजून 35 मिनटं झालेत, गाडी 5 मिनटं उशीर आहे. इकडे खोचडे भाऊ पण आहेत. ओ चढा पटापट, भेटू की नाही माहिती नाही, आता चढूया पटापट.
चला चला, हाय.
तरी 4 डबे या गाडीला जनरल आहेत. तो हाच असेल शेवटचा,
आता नाही शेवटचं.
हाच आहे. गर्दी वाटत होती तेवढी आता डब्यात वाटत नाही आहे. भेटले बसायला व्यवस्थित.
त्या चारी डबे ते चारी डब्यावर त्याचे झाले.
विंडो सीट पकडले,
याला बघितलं.
तिकडे पण एक विंडो सीट आहे, म्हणजे बऱ्यापैकी.
4-5 सीट भेटले आपल्याला.
ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, यावेळेस 4 डबे लगातार लावले, त्यामुळे जरा गर्दी डिवाईड झाले. पहिल्या दुसऱ्या डब्यात भरपूर गर्दी आहे, तिसऱ्या चौथ्या जरा कमी आहे. तर हे सगळे सगळे राजापूरवाले काय सर्व ना?
सर्व भाऊ आहेत.
सर्व भाऊ आहे.
वाडीतले एकाच वाडीत.
होय काय? कशाची जत्रा आहे तुमची?
पालखी शिपणा होळी होळी होळी.
अच्छा शिंपणा. अच्छा शिंपणा अजून बाकी आहे तुमचं?
शेवटच्या दिवशी शिमगा.
हां आमचं संपलं. <laughs> नाही नाही, उद्या स्लॅब आहे माझ्या घराचा.
चला उद्या
इकडे उद्या मोठा उत्सव आहे.
फ्रेश लांब आहे.
होय, म्हणजे वाडीत येणार तुमच्या पालखी की उद्या की कसं?
पालखी झाली पूर्व
पालखी झाली,
मग
पालखी तर मांडावरती खेळ चालू,
मोठा एक
जाणार जाणार.
मांडावरती खेळ चालू आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हां येऊ काहीतरी.
मांड असतो ना आमचा मेन ना. स्टेटस बघितला असेल ना माझे?
नाही बघितलं आहे, पुढच्या वर्षी येऊ, या वर्षी काय जमायचं वाटत नाही आता.
त्याचे बघा स्टेटस. पुढच्या सर्वांनी जाय.
चालेल चालेल. ए झोप आता, जागा भेटले काय?
तेज खोचाडे आहे कर.
तेच गर्दीतून चढलास कसा रे?
उडी मारून उडी मारून.
असो, गाडी तशी वेळेत आहे, 5-10 मिनटं उशीर आहे, जाईल व्यवस्थित. ते लोक तर रत्नागिरीलाच, रत्नागिरी उतर ना.
हा नाही.
रात्रीचे 1 वाजून 50 मिनटं झाले, गाडी मानगावला आले. मानगाववरून गाडी निघाले. ॲक्च्युली 1:35चा टायमिंग आहे आणि 1:50 झाले, म्हणजे 15 मिनटं उशिरा गाडी आहे. साधारण चिपळूणला पण 3 वाजेपर्यंत वगैरे पोहोचेल.
ही गाडी ॲक्च्युली आपली निघाली वसईवरून भिवंडी, नंतर मग पनवेल, रोहा, आता मानगाव आणि मग पुढे चिपळूण, चिपळूणनंतर रत्नागिरी डायरेक्ट. सकाळचे मंडळी 4 वाजलेत आणि आपण आलो आहे चिपळूणला. गाडी साधारण 1 तास 10 मिनटं उशिरा झाले. बरेच जण उतरलेत. आज कोकण कन्या पण उशीर आहे आणि तुतारी पण उशीर आहे, तर इथे थांबून पण काय फायदा नाही आहे. पुढेच जाऊया, नशीब चांगलं असेल तर गाडी संगमेश्वरला थांबेल, नाहीतर मग दिवा गाडीने आपण रिटर्न येऊ. सकाळचे 5 वाजलेत आणि आपण आलो आता रत्नागिरीला. तर गाडीमध्ये काय थांबलीच नाही कुठे.
तुम्ही आताच जायचं होतं मग.
चला, तुम्हाला सोडायला आलो मी.
थंड झाले तुम्हाला. जाता बोलत होतं कुठे जाऊ.
गाडी खाली झाली पूर्ण रत्नागिरीला. हो चला जावा मग,
चला बाय.
बाय, भेटू परत. नाही जातो आता वॉशरूम जाऊन वरनं कलटी मारतो. भावनगर कोचुवेली गाडी निघालेली आहे पुढच्या प्रवासाला आणि रत्नागिरीला ही गाडी निम्मी खाली झाली आहे. म्हणजे बघाल ना इकडे भरपूर गर्दी आहे, बरेच जण इथे उतरलेत आणि आपल्याला आता पकडायची आहे रत्नागिरी दिवा पॅसेंजर आणि परत जायचं आहे संगमेश्वरला. मगाशी आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर उतरलेलो आणि आता प्लॅटफॉर्म क्रमांक 3वरती गाडी लागले रत्नागिरी दिवा पॅसेंजर. तर या गाडीने आपल्याला संगमेश्वर गाठायचं आहे. कृष्णादाला बोलावलं आहे तर तो आहे संगमेश्वरला. 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर सकाळी 5:30ला रत्नागिरीवरून सुटते. तर अजून वेळ आहे बरंच, 5 वाजून 15 मिनटं झालेत.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून दिवा ला जाणारी 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आहे.
चला मंडळी, बरोबर 5 वाजून 35 मिनिटांनी गाडी निघालेली आहे दिव्याच्या दिशेने.
सकाळचे 6:30 वाजलेत. ॲक्च्युली आपण कोकण कन्या जी गाडी आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून निघणारी मडगावला जाणारी, तर ती गाडी उशीर असल्यामुळं आपण पुढे रत्नागिरीला आलो. आणि आता असं झालं आहे की मी परत संगमेश्वरला पोचता पोचता ती गाडी संगमेश्वरला आले. <laughs> म्हणजे तसं 7चा टायमिंग दाखवत होती, पण 6:30च्या आसपास ते आले आणि तिला क्रॉसिंग म्हणून आपली गाडी आता थांबले उक्षी रेल्वे स्थानकावर. तर उक्षीचं रेल्वे स्थानक पण एकदम पाहण्यासारखं आहे, पावसामध्ये तर अप्रतिम असतं एकदम. तर सिग्नल लागला आहे, ती गाडी पास होईल, नंतर मग आपली गाडी संगमेश्वरला जाईल. म्हणजे येऊन जाऊन हिशोब तोच झाला. समोरून येते ना ही आपली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून निघणारी मडगावला जाणारी कोकण कन्या एक्सप्रेस. ह्याच्या पाठोपाठ तुतारी पण असेल. आज सर्व गाड्या उशिरा आहेत. चला, रत्नागिरी दिवा गाडीचं पण हॉर्न वाजलेला आहे. 6:40 झालेत. ॲक्च्युली आता गाडी आहे ना मध्ये भोकेला थांबलेली अर्धा तास, कारण एक मालगाडी गेलेली, नाहीतर 5:35ला निघालेली गाडी साधारण 6:10पर्यंत वगैरे येते इथे. तर तिथे क्रॉसिंगला थांबल्यामुळं संगमेश्वरला यायला 6:40 झालेत.
मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Train number 110 03 Dadar Sawantwadi Superfast Express is now ready for departure from platform number 2. Wish you all a very happy and comfortable journey.
त्या बाजूला तुतारी गाडी पण आलेली आहे. चला, धुकं मस्त पडलंय आणि कृष्णदाला बराच वेळ वाट बघावी लागली असेल आज, कारण आज जे आहे ना सर्वच गाड्या उशिरा होत्या. गर्दी पण आहे बऱ्यापैकी.
लेफ्टला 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 इकडं इकडं लेफ्टला.
चला मंडळी, येताना पण बऱ्यापैकी गर्दी होती आणि मुंबईला जायला पण गर्दी. ॲक्च्युली कसं आहे, पालख्या वगैरे अजून आहेत ना, म्हणजे शिंपणं संपलेलं नाही आहे, त्यामुळं यायला जायला बऱ्यापैकी गर्दी आहे. थंडगार वातावरण आहे मस्त.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी दिवा
निघालास?
काय म्हणतास, काय भरायला?
निघालास?
अरे मग निघालो मी, तुला आता बघितला म्हणून मी बाहेर आलो.
चालेल चालेल, चल.
चल काय, अरे मी तुझ्या घरी बघून आलो, घर फिर बघायला गेलेलो काल, मग कार्यालय आलेलो फक्त.
हां होय ना, चल चल चल.
हा काय मग ठीक ना?
होय होय. आता कधी मे महिना मग
नाही आता पुढे ये ना, 19 तारखेला येणार एप्रिलला.
येणार आहेस? अशन बहुतेक गावी तेव्हा
हनुमान जयंती कधी आहे? 12 तारखेला बघू.
12 तारखेला, तेव्हा ये. 12 तारीख शनिवार रविवार आहे.
हा तू इकडनं कुठं आला आता?
कुठे गेलेलो रत्नागिरीला? अरे नमस्कार, चालले हो? हां जावा सावकाश जावा.
चाललेलं. अंकू पण आहे. अंकू अंकू पण आहे.
हाय, काय मी आलो आणि तुम्ही चाललात? चल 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 चल.
काल मीटरवर कागद टाकलेलं म्हणून
हो मग सांगितलं म्हणून तेवढ्यात.
टाकलेलं काल.
<laughs> चालेल, चल बाय. गावची पोरं निघाली मुंबईला.
हाय हाय, कसं आहे?
हाय, मस्त एकदम. हां आता गावी हो, निवळीला ते याने आलेलो कुठले ते भावनगर.
गावी आलं.
स्टेशन आलो.
हा ना, होय होय चालू आहे.
मग आम्हाला पण दाखव जरा, लोक बघू देत.
होय होय दिसतंय. प्रवास कसा झाला?
एकदम मस्त.
मस्त ना. चला फायनली आलेला आहे. गाड्या सगळ्या एकत्रच आल्या होय ना?
हो, देवरुखचं भाडं होतं ना, ते बोललो आता तू कुठे नेमका आहे, मग बोललो म्हणून त्यांना सांगितलं जा पुढल्या गाडीत.
हां होय काय?
आणि ती मग नायरीकडची आहेत ना, त्यांना थांबवली.
हां अच्छा अच्छा.
देवरुखचं होतं, बोललो नाही हो.
हां चला फायनली आलो घरी. अमे पाऊस भरपूर पडला वाटतं काल.
हो बा, काय ले राजे पाऊस पडला.
होय कायच्या छे मुंबईला नाही, कायच्या काय पडला इकडे सगळं उकरून टाकला.
होय, तिकडे नाही पडला. पाऊस पडला.
अमा पाऊस भरपूर एवढा पडला
मग आमची घर वाहूला
तर काय इकडे खड्डे पडून टाकला सगळे.
मग किती वाज करून टाकल्या मी.
हां चेप तर काय तिकडे एवढा नाही दिसला, संगमेश्वरला जास्त आहे. वाहलं पाणी इकडे. हा मी आई कुठे गेली? आवाज नाही तर दरवाजा आहे उघडा.
लीला ताई.
हे हा हो नो ए मीटर बांधला होतास ना?
मीटर बांधला होता रे.
हां
काय माहिती पाऊस नुसतं असले तुझा.
मोठा आला तो. कृष्णा बोलला मी गेलो तोपर्यंत आई वाटते येऊन गेली होती. चला मंडळी सकाळचा चहा प्यायला या. सकाळ झाले, सूर्योदय कधीच झालाय आणि गावाला पाऊस पण तेवढाच पडलाय. सगळं दिसतंय का जरा ओलं ओलं आहे सगळीकडे. पाऊस भरपूर पडला असं कृष्णादा पण सांगत होता, आई सांगत होती. आणि दिसतोय ॲक्च्युली इकडे खळग्या पडल्यात अंगणाला, एवढा पाऊस पडलाय. चला मंडळी चहा वगैरे पिऊन झाले, आता फ्रेश व्हायला पण आणि काम करायला पण डायरेक्टली निघालो आहे. आणि काल पाऊस एवढा पडला आहे, गलीला दिसत असेल तुम्हाला पूर्ण घाण सगळी वाहून गेले, पातेरा वगैरे. आणि ऑलरेडी इकडे हे नळपाणी योजनेमध्ये खणलेलं आहे, तर ते पण बनवून घ्यायचं आहे अजून, बघूया.
हा की होय सकाळी होय हो बरे आहे. काल मंडळी एकदम तुफान पाऊस पडलाय, म्हणजे 2 ते 3 तास पाऊस होता आणि <laughs> स्लॅबचं काम आपलं चालू झालं आहे. तर वाटतं पावसाला वाटलं की आता पाणी लागणार, तर <laughs> पावसाने सुरुवात केली आहे. आणि मंडळी घराकडे आलो आहे. जेव्हा जेव्हा एखादी ट्रिप करून येतो मुंबईवरून तेव्हा इकडं जे रूप असतं ते पालटलेलं असतं. तर दाखवतो तुम्हाला, समोर दिसतंय का स्लॅबची तयारी सुरू आहे आणि इकडे माती सर्व झाले ओली ओली आता. हे बघा, कारण पाऊसच तसा पडला आहे, भरपूर पाऊस पडला आहे. आणि इकडे स्लॅबची तयारी झाली आहे, इकडे वरच्या बाजूने तुम्हाला दिसेल व्यवस्थित. तर म्हणजे अजून काम चालू आहे, मोस्टली 1-2 दिवसामध्ये घरावर स्लॅब पडेल. ॲक्च्युली मी आता शनिवार रविवार होतो प्रचितगड मोहिमेवर, पण इकडे काम चालू झालेलं, पण मोहीम पण लागलेली ॲडव्हान्समध्ये. 1-1.5 महिन्यापूर्वीचं नियोजन होतं. मग गडाच्या मोहिमेसाठी गेलो, तिकडे संवर्धन केलेलं मस्त बुरुज वगैरे छान पद्धतीने आता दिसायला लागलं आहे. आणि त्याच्यानंतर मग झालं असं की सोमवार आणि मंगळवार 2 दिवस ऑफिसची कामं होती, त्यामुळं मग इकडे काय येता आलं नाही, कारण तिकडे पण जायचं होतं. तर मग म्हटलं की इकडचं आवरा तोपर्यंत मी येतो, कारण इकडे आहे कृष्णादा आहे, बंटी आहे, सर्वजण लक्ष द्यायला आहेत आईसोबत, त्यामुळं मग कामं करायला एवढा त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने इकडची आता गावची कामं व्यवस्थितरित्या सुरू आहेत. पाऊस मजबूत म्हणजे खूपच पडला आहे. इकडे दिसतंय का तुम्हाला, भरपूर असं झालं आहे सगळं ओलं ओलं. आणि इकडे मलकंडीमध्ये तुम्हाला दिसत असेल पाऊस किती पडला. तर गाडी पण आली बघा, आपण सकाळी 7:00 7:30ला आलो, गाडी 8:30ला आता आलेली आहे. आणि <laughs> डांबे पण आता मला वाटतं गायब झाले. एक 6-7 दिवस मी नव्हतो इथे, आता डांबे आता कुणी कुणी नेले, म्हणजे आता दिसत पण नाही आहेत, थोडेफारच होते तर ते आता गायब झालेत, संपले ते डांबे म्हणजे यावर्षीचे. आणि इकडे वाळू आलेली आहे, खडी मागवायची थोडी अजून, या स्लॅबला खडी लागणार आहे. आणि इकडे आपली ही पाण्याची टाकी खास, हे बघा पाणी भरपूर आहे. काल संदेश दादाने पाणी टाकलं असेल बहुतेक. असं ओव्हरऑल आपलं घर आता साधारण दिसायला मंडई लागलेलं आहे असं.
तर आता बरंचसं काम बाकी आहे अजून, कारण हे जे ठोकमठाकीचं काम आहे तर बऱ्याच जणांना वाटतंय की हाईट ॲक्च्युली कमी आहे, पण तसं नाही मंडळी. म्हणजे तुम्हाला जर मी दाखवायचं म्हटलं ना तर हे बघा, दरवाजापर्यंत माझे हात वर केला तरी एवढा जातो आहे दरवाजापर्यंत, त्याच्यावरती साधारण 3 फूट वरती आहे. त्यामुळे जे बऱ्याच जणांची क्वेरी आहे ना की फॅन वगैरे जर लावला तर डोक्याला लागेल, असं काय होणार नाही आहे. तुम्हाला ते कदाचित व्हिडिओमध्ये तसं वाटतंय, पण असं काही नाही आहे. हाईट आहे, मोठी हाईट, कारण असा आपण हात केला ना त्याच्यावरती 3 फूट वरती आपला 3-3.5 फूट वर आहे, 3 तरी आहेच. तर पंखा काय एवढा खाली येणार नाही आहे. तर असं हे सगळं घराचं काम म्हणजे सुरू आहे. हा सगळा सेटअप सध्या सुरू आहे. लास्ट टाईमला आपण आलेलो तेव्हा रिंग आणि रिंगवरची जी फाडी आहे ती फाडी वगैरे व्यवस्थित लावून झाली होती. आता हे आतला सेटअप करायचं काम सुरू आहे. म्हणजे इकडचा रूम झाला आहे, हा रूम झाला आहे, हॉल झाला आहे, आता हा पण रूम व्यवस्थित झाला आहे. म्हणजे मला वाटतं फक्त पाठची ही जी आहे ह्याचा थोडासा सेटअप बाकी आहे. गावाला आलो ना मंडळी की जाम भारी वाटतं. आता तर गेले 4-5 महिने असं झालं की मी कधी मुंबईला असतो आणि मी कधी गावी असतो मलाच कळत नाही आहे. पण हे चालायचंच, कारण म्हणजे होतं काय माहिती आहे का की जेव्हा घराचं काम असतं, असं म्हणतात की लग्न करावं आणि घर बघावं बांधून आणि लग्न पाहावं करून, असं काहीतरी ती म्हण आहे. ती म्हण एकदम तंतोतंत जुळते, कारण या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्या जुळवाजुळवी कराव्या लागतात, पैशापासून ते मॅनपॉवरपर्यंत सगळ्या गोष्टीचं. कारण आता गावाकडे आहे ना मजूर पण तेवढे मिळत नाहीत, मजूर मिळायला कठीण आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण एखादा छोटं मोठं कॉन्ट्रॅक्ट देतो किंवा मग काम करून घ्यायचं असतं तेव्हा पण आपल्याला बरंच भावापुता करून सगळी कामं करून घ्यावी लागतात आणि त्याच्यानंतर मग आपली एक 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 काम पूर्ण होतं. तर त्यासाठी मग गावाला ये जा ये जा ती वाढणारच. आजचा प्रवास पण म्हणजे होता ना तो थोडासा इंटरेस्टिंग झालेला, कारण झालं काय, आपण भावनगर तिरुवनंतपुरम अशी गाडी आहे, ती गाडी आपण पकडली रात्री 10:30 वाजता असते, मंगळवारची रात्रीची 10:30 वाजता वसईवरून. तर ती गाडी पकडली आणि चिपळूणचा स्टॉप होता तिला. पण झालं काय की कोकण कन्या आपली एक्सप्रेस आहे आणि तुतारी पण आहे, त्या चिपळूणलाच येणार होत्या, साधारण 6:30 6:45चा टायमिंग दाखवत होता. मग मी म्हटलं थोडंसं चालाकी करूया आणि रत्नागिरीला जाऊ. रत्नागिरीवरून मग रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे सकाळची 5:30 वाजताची, ती पकडू, म्हणजे मग मी 6, 6:15 वगैरे संगमेश्वरला पोचेन.
आणि अजून एक चान्स होता की चिपळूण ते संगमेश्वर दरम्यान जर ती गाडी संगमेश्वरला किंवा कडवईला जर थांबली असती क्रॉसिंगला तर मग माझे तर मग काय बोलतात ना चार चांद लागले असते त्याच्यामध्ये. पण तसं काय झालंच नाही. गाडी थेट गेली रत्नागिरीला आणि रत्नागिरीला पण जी गाडी गेली ती थोडी उशिरा गेली. आणि ओके इकडे काकी आहे बघा, काय करते,
काय नाही, अरे पावसाने काल सगळं उकरून टाकला.
वाट लावला ना सगळी.
ते माती थोडीशी म्हटलं खड्ड्यामध्ये टाकून.
होय काय, ती माती पण इथंच आहे ना सीमेची, फाडीची.
हां. कुठे कुठे
ही काय फाडीची माती,
बोललं नाही कोण.
ही फाडीची माती आहे, ती फाडीची माती आहे.
नाही ना रे,
मग
काहीच केलं नाही. काय आता नको. रात्री भरपूर पाऊस झाला.
बरंच पडलं. होय
मग हा आला कृष्णा, रात्री आला, कागद टाकला.
हां, बोलला मला सकाळी, बोलतो रात्री आलो, बोलतो आई वाटते येऊन गेली होती, नंतर आम्ही आलो.
हो.
बोलला हां ते पण आहे. असा सगळा प्रवास झाला आणि फायनली मग आलो संगमेश्वरला. तेव्हा संगमेश्वरला तुतारी पण गाडी आली, कोकण कन्या पण गाडी आली, आपली पण गाडी आसपासच सगळ्या होत्या. मग शेवटी ठीक आहे, व्यवस्थितरित्या पोचलेलो आहे गावामध्ये. आता गावाकडे म्हणजे घराच्या ज्या ज्या अपडेट्स आहेत, आता स्लॅब आपला उद्या किंवा परवामध्ये मोस्टली स्लॅब पडेल. आज पण काम चालू राहणार आहे वरचं आणि त्याच्यानंतर मग बाकीचं काम होईल. तर गावाला आलो आहे तर गावच्या व्हिडिओज आता परत येतील, घराच्या पण अपडेट्स परत येतील. व्हिडिओज उशिरा चाललेले आहेत, आता हळूहळू रिकवर होत आहेत. आता लवकरच व्हिडिओज आपल्याला लाईव्हमध्ये पाहायला मिळेल. लाईव्ह म्हणजे 1-2 दिवस तर उशिरा असणारच आहेत, पण लाईव्हमध्ये मध्ये आता असं झालं आहे 10-15 दिवस उशिरा व्हिडिओ चालल्या होत्या. तर चला मंडळी, आता आलेलो आहे गावाकडे, तर आता जरा फ्रेश वगैरे होतो, मग आजच्या दिवसाची वगैरे सुरुवात असेल. तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबू. ह्या प्रवासाचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.